नमस्ते, आज आपण vaduj आगारामध्ये आहोत. एस टी महामंडळाच्या vaduj आगारामधील vaduj आगार लेखाकार Bhimrao Kamble साहेब आज सेवानिवृत्त झालेले आहेत. या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम vaduj आगार व्यवस्थापक श्रीमती बी के सय्यद मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली उत्कृष्टरित्या संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी कांबळे साहेबांचे मित्र परिवार असतील, आप्तेष्ट स्नेही, सर्वच त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहेत. कर्मचारी, चालक, वाहक या ठिकाणी उपस्थित राहून सुंदर असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर या संपूर्ण त्यांच्या जीवन प्रवासाविषयी, त्यांच्या नोकरीविषयी आपण काही गोष्टी कांबळे साहेब तुमच्याकडून आम्ही जाणून घेणार आहोत. आणि खरोखर खूप मोठा तुमचा मित्र परिवार आहे. तर मला असं पहिल्यांदा तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही किती साली एस टी मध्ये किती साली नोकरीला लागला आणि कोणत्या पदावर होता?
मी साधारण एस टीला एस टीमध्ये एकोणीसशे नव्वद साली मी माहे मार्चमध्ये एकोणीसशे नव्वद साली लेखनिक पदावर हजर झालो कराड येथे. त्यानंतर मी कराड तिथं सहा महिने ड्युटी केली. त्यानंतर माझी काही दिवसानंतर महाबळेश्वरला बदली झाली. महाबळेश्वर नंतर vaduj आगार सुरू झाला सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. त्या साली माझी मग vaduj आगारात बदली झाली, लेखनिक पदीच मी बदली बदली झाली. त्यानंतर काही दिवसांनी मग असे चार पाच वर्षानंतर मी लेखनिकचा वरिष्ठ लिपिकपदी मी हजर vaduj आगारातच झालो.
आणि मला तर असं तुमच्या लोकांच्याकडून सांगण्यात आलं की साहेब याच तालुक्यातले आहेत, येलमरवाडी गावचे आहेत आणि दरम्यानच्या काळामध्ये तुमच्या मिसेस जॉब करण्यापूर्वी येलमरवाडीच्या सरपंच सरपंच म्हणून त्यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. मग नोकरी, समाजकारण, राजकारण ह्या गोष्टी तुम्ही कसा काय वेळ दिला किंवा ह्या कशा काय साधल्या?
कसं आहे, आमचं गाव खेडेगाव होतं, येलमरवाडी खेडेगाव होतं. त्या खेडेगावात आमची मंडळी म्हणजे मुंबईची, पण गावात आल्यानंतर ती मिसळली. गावातल्या लोकांच्यात जरा थोडं हे झालं आणि सुशिक्षित असल्यामुळे गावातल्या लोकांनी बी तिला बाबा चला राजकारणात म्हणजे या किंवा बाबा गावची सेवा होईल तेवढं, त्या निमित्तानं ते आम्हाला म्हणजे तिनं ते सरपंचपद भूषवलं. आणि त्यानंतर कसं पाच वर्षाची गावची सेवा केल्यानंतर मग तिला नोकरीचा कॉल आला, नोकरीचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ती नोकरीला लागली. त्यामुळे पाच वर्षाच्या काळात तिनं आपलं जेवढी काही समाजसेवा करता येईल गावची तेवढी समाजसेवा केलेली आहे.
एस टीची नोकरी करत असताना तुम्ही वेगवेगळ्या पदावर, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या आगारामध्ये, वेगवेगळ्या त्या त्या ठिकाणी तुम्ही काम केल्यामुळे तुमचा कामाचा आवाका मोठा होता. आणि हे काम करत असताना तुम्ही तुमचं कुटुंब, तुमची नोकरी आणि एस टी कर्मचारी यांच्यामध्ये तुम्ही एस टी कर्मचाऱ्यामध्ये किंवा एस टीचे उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे काम केलं. काही उत्पन्न वाढवण्यासाठी एस टीचे अधिकारी असतील, आगार व्यवस्थापक असतील, यांच्याशी तुमचं संघटनात्मक कौशल्य म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता किंवा तुम्ही कसं काम केलं, त्यांना तुम्ही कसं मार्गदर्शन केलं किंवा चालक वाहकांच्याकडून चांगलं उत्पन्न वाढीसाठी, चांगल्या दर्जेदार सेवेसाठी तुम्ही केलेल्या प्रयत्नांबद्दल, तुम्ही केलेल्या कार्याविषयी थोडीशी माहिती द्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये जे काय पाठीमागे एस टी मध्ये काम करणार आहेत त्यांना त्या तुम्ही केलेल्या कामाचा, तुमच्या अभ्यासाचा, ज्ञानाचा फायदा होईल.
कसं आहे, st mahamandal एक महामोठं महामंडळ आहे, म्हणजे चलती एक ते पैशाचं हे आहे, परंतु ते कसं आहे लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांना बाबा ते सुविधा कळल्या पाहिजेत किंवा एस टी कशी वेळेत येते का, वेळेत जाण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. एस टी जर वेळेत गेली तर प्रवासी असतोय, विद्यार्थी असतो, प्रवासी थांबलेला असतो, त्यामुळे ते वेळेत गेले तर आपल्याला त्याचे पैसे असतात. बरं, ती जर गाडी वेळेत गेली नाही तर थोडंसं प्रवासी निघून जातो, कारण प्रवासी थांबत नाही. त्यासाठी मी नेहमीच आगार व्यवस्थापक यांचे संपर्क, गाडी वेळेत गेली पाहिजे किंवा अगोदर बुकिंग झालं पाहिजे किंवा लोकांशी संपर्क साधून गावचे सरपंच किंवा जे गाडी वेळेत येते किंवा ते प्रवास लोकांनी गाडीनंच प्रवास करावा इत्यादी, म्हणजे असं आम्ही चर्चा होत असते.
वेगवेगळ्या योजना योजनांविषयी थेट लोकांच्या पर्यंत.
वेगवेगळ्या योजना वा लोकांच्यापर्यंत किंवा गाव गावच्या पातळीपर्यंत त्या पोहोचल्या की लोक अवश्य एस टीने प्रवास करतात, कारण एस टीवर लोकांचं प्रेम आहे. कारण कसं आहे, एस टी ही सरकारी असल्यामुळे त्याच्या सुविधा किंवा काही समजा न जाणवत काही घटना घडली तर शासन त्याला भरपाई देतं, तसं खाजगी वाहतूक त्यांना कुठलीही भरपाई देत नाही. अशा प्रकारे एस टीची सुविधा असल्यामुळे लोक सुद्धा प्रवास करतात. आणि जर आपल्या रापक कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी जर चांगल्या प्रकारे प्रयत्न केला तर निश्चित एस टीला फायदा होतो.
तुमचे मित्र असतील, नातेवाईक नातेवाईक असतील, महामंडळामध्ये काम करत असताना, अधिकारी म्हणून काम करत असताना तुम्ही तू तुमच्या कुटुंबाला कसा वेळ देता? तुमची मुलं उच्च शिक्षित आहेत, तुमच्या सुविद्य पत्नी जॉब करतात, मुलं उच्च शिक्षण घेतात, तुम्ही सामाजिक कार्यामध्ये असता, एस टीमध्ये उत्कृष्ट काम करता, हे सगळं करत असताना तुम्ही कधी स्वतःला कसा वेळ दिला किंवा मुलांना कसा वेळ देता, स्वतःसाठी कसं, कुटुंबासाठी कसा वेळ देता?
नाही, कसं झालं, एस टीत काम करताना मी प्राधान्य मी एस टीलाच दिलं, कारण एस टीच्या जीवावरच आपण सर्व काही केलं, एस टीच्या जीवावरच आपलं म्हणजे लग्न झालं. कारण आता बघतो आपण एस नोकरी नसली तर कुठेही लग्न सुद्धा होत नाही. त्यामुळे नोकरीच्या जेव्हा आपण जे काय सगळं केलं, मुलांची शिक्षण झाली, मुलांना नोकरी लागली, पत्नीला नोकरी लावली, म्हणजे ही एक एस टीच्या जीवावरच आपण केले. त्यामुळं एस टी हे एस टीवर माझं पहिलं प्रेम आहे. आणि बाबा आहे ते काय घरच्यांना नाही वेळ देता वेळ देता आला, यानंतर बघूया आता म्हणजे सेवानिवृत्त झाले या यानंतर घरच्यांना वेळ देण्याचा माझा एक मनसुबा आहे.
तुम्ही आज सेवानिवृत्त होत आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली vaduj आगाराचा खरं तर या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे.
त्याच्या पाठीमागं Dahiwadi आणि कोरेगाव आगारामार्फत या खटाव तालुक्यामध्ये प्रवासी वाहतूक चालू होती. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली vaduj आगार ओपन ओपन झाल्यापासून सुरू झाल्यापासून वाहतूक चांगल्या प्रकारे सुरळीत आहे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आज अखेर साधारण तीस वर्षामध्ये vaduj आगार हा प्रॉफिटमध्येच आहे, नफ्यामध्येच आहे. आणि हे चालवण्यासाठी इथले चालक वाहक सुद्धा खूप मनापासून काम करतात. चालक वाहक असतील, कार्यशाळा कर्मचारी असतील, सर्व प्रशासकीय कर्मचारी असतील, इथं येणारे सर्व अधिकारी मनापासून काम करतात आणि उत्पन्न वाढीमध्ये नेहमी क्रमांक एक असलेला हा vaduj आगार असाही पुढं चांगल्या प्रकारे काम करणार आहे. आणि तुम्ही सेवानिवृत्तीच्या निमित्तानं तुमच्या पाठीमागं जे काय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, चालक वाहक असतील, यांच्यासाठी तुम्ही कानमंत्र म्हणून उत्पन्न वाढीसाठी, जनमानसामध्ये एसटीची प्रतिमा वाढवण्यासाठी, एसटीचा नावलौकिक वाढवण्यासाठी तुम्ही त्यांना कानमंत्र म्हणून काय उपदेश द्याल किंवा काय सांगाल त्यांना?
मी त्यांना एवढंच सांगेन की बाबा जी आपली जी काय नोकरी आहे ती जी एस टीची नोकरी आपण त्याच्यावर आपलं सगळं कुटुंब चालतं, प्रामाणिकपणे नोकरी करा, एस टीसाठी जास्त वेळ द्या, नक्कीच आपली एस टी फायद्यात येईल.
धन्यवाद.